Thenguchi Gammat. लेखिका Mukta Bam. सारा, नीट पाणी घाल ग झाडांना, सगळा चिखल करून ठेवलायस इथे, मॅडी म्हणाला आणि साराने चिडून त्याच्यावरच पाणी उडवलं. अगं अगं नको सारा! मॅडी किंचाळला आणि दोघेही हसत सुटले. गरम गरम उन्हाळ्यातल्या दुपारी पाण्यात खेळायला कसली मज्जा येते. सारा आणि मॅडी दोघं जादू नगरीतली ड्वार्फ मुलं होती. त्यांच्या आजूबाजूला कितीतरी जादूच्या गमती घडत असत, पण त्यांना काही अजून जादू कशी करतात हे शिकायला मिळालं नव्हतं. आपल्याला ना मॅडी, जादूने सूर्याचं ऊनच कमी करता यायला हवं होतं. पण मला तर आवडतो उन्हाळा. गारगार आईस्क्रीम, मस्त फळं आणि शाळेला सुट्टी. पण आता कंटाळा आला रे सुट्टीचा. काहीतरी भारी गंमत घडली पाहिजे आता. पटकन काहीतरी गंमत घडेल अशी जादू हवी होती आपल्याकडे. दोघं मजेत हिरवळीवर पाय पसरून बसले होते. इतक्यात वाचवा वाचवा असा आवाज कुठून तरी यायला लागला. ही हा छोटासा आवाज कुणाचा आहे?
Sample complete. Ready to continue?